हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आमच्या गावाच्या नदीला केवढा पूर आहे ते बघायला. तर गाईज, आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की आपल्या गावच्या नदीला केवढा पूर आलेला आहे. तर गाईज, हे बघा, असं गावाकडे वातावरण वगैरे, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि अशा प्रकारे चिखल वगैरे आहे आणि चिखलामध्ये लय जाम गाड्या वगैरे थोड्या इकडून तिकडे सटकून जातात, त्याच्यामुळे थोडं सावधानतेने गाड्या चालवाव्या लागतात. तर आमच्या इथं पिरटी म्हणून एक छोटी नदी आहे, तिला पण असा छोटा थोडासा पूर आलेला आहे आणि खूप असे आज जोरात पाऊस पडल्यामुळं असं पाणी वाढून गेलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमचे गाव वगैरे आहे आणि पावसाचं वातावरण वगैरे असं खूप छान असं वाटतं, पण जास्त पाऊस आल्यावर लय फजिती होऊन जाते. आणि अशा प्रकारे आमच्या गावची नदी वगैरे आहे आणि असा हा पूर आलेला आहे. काही वेळा काही वर्षी या पुलावरून, जुना पूल होता त्याच्यावरून सुद्धा एवढाच पूल होता, पण आता नवीन बनवला तो पाडून. तर एवढ्यावर पूल, मोठा पूल असताना सुद्धा या पुलावरून पाणी जायचा, इतका भयंकर काही वेळा पूर येतो. आताशी सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारे जसा जसा पावसाचा जोर वाढतो तसा तसा पाण्याचा पण नदीला वेग वाढून जातो. तर खूप भयंकर असा नदीला पूर येत असतो. आताशी सुरुवात झालेली आहे. तर गाईज, लय भयंकर मासे वगैरे लागतात. अशा प्रकारे बाकी काही लोक माशासाठी लय धडपड करत असतात, मस्तपैकी मासे वगैरे धरत असतात आणि अशी तुडुंब भरून अशी नदी वाहत आहे. आणि आमच्या गावचा पूल हा नवीनच चालू असल्यामुळे त्याचे धक्के वगैरे बाकीच आहेत. तर गाईज, <clears throat> एकदम छान असं वाटतं, असं नदीकाठी गेल्यावर एकदम मन तृप्त होऊन जातं. आणि असे मग बाकी लोक मासे वगैरे त्यांना धरण्यासाठी गळ वगैरे टाकून बसतात, काही सोकडे वगैरे टाकतात. अशा प्रकारे खूप दिवसभर नुसता चालू बंद चालू बंद असा गावाकडे पाऊस कायमचा चालू असतो. तर वैताग पण येतो आणि हिरवगार झाल्यावर खूप छान पण वाटतं. असं वाटतं की खूप असं कुठं फिरायला वगैरे जावं, पण गावाकडेच लय भारी वाटतं. धन्यवाद.